नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत पा फक्त पाच मिनिटात बनणारी सुकी मेथीची भाजी. तर ह्या हिवाळ्यात मेथी छान मिळाली जाते मार्केटमध्ये, तर मेथी आणायची आणि मस्त अशी पाच मिनिटात बनणारी सुकी मेथीची भाजी बनवून खायची. तर कढई छान गरम झाली आहे, कढईत एक दीड चमचा तेल टाकून घेतला आहे. तेल छान गरम झालं की जिरे टाकायचं, जिरे टाकल्यानंतर हिंग टाकायचा, हिंग टाकायला विसरू नका, टेस्ट अप्रतिम येते. हिरवी मिरची आणि लसूण त्याचा ठेचा केलेला आहे, लसूण जास्त वापरायचा म्हणजे टेस्ट छान येते मेथीच्या भाजीला. आता छान एक दोन मिनिटे तेलात परतून घेऊया, मिरचीचा कच्चेपणा जास्त तोपर्यंत. आता छानपैकी आपली मिरची परतली गेली आहे. तर आता स्वच्छ धुतलेली मेथी आपण तेलात छानपैकी परतून घेऊया. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता छानपैकी तेलात परतून घेऊया, पाणी टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही बघू शकता असं तेलात परतून घ्यायचे आणि एक दोन तीन मिनिटे छान झाकण ठेवून वाफ काढायची मंद आचेवर. हिवाळ्यात मे मेथी छान मिळाली जाते, तर आणायची आणि मस्त बनवायची. तर आता आपण झाकण ठेवूया. दोन तीन मिनटं झाले आहे तर मस्त वाफ बसली आहे, तुम्ही बघू शकता आपली मेथी पन्नास टक्के शिजली गेली आहे. तर आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि छानपैकी एकजीव करून घेऊया. खूप झटपट बनते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. आता मीठ छानपैकी एकजीव झाल्यानंतर आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंग मेथीची भाजी बनवताना शेंगदाण्याचा कूट खूप बारीकसा नाही करायचा, असा ओबडधोबड ठेवायचा. ओबडधोबड ठेवल्यामुळे मेथीची भाजी खायला खूप छान लागते. तर आता मस्त शेंगदाण्याचं कूट एकजीव करून घेऊया आणि अजून एक दोन मिनिटे वाफ काढूया आपण, म्हणजे आपली भाजी पूर्ण शिजली जाईल आणि त्याच्यातलं पाणी सर्व आटलं जाईल. दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर दोन मिनटं झालेले आहे, आपली भाजी पूर्ण शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकता, दि जेवढी दिसायला छान तेवढीच टेस्टला अप्रतिम. तर नक्की ही भाजी बघ करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.